नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल शिंदे, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मित्रांनो आहे गणपतीचा दुसरा दिवस, म्हणजे 1.5 दिवसाचे गणपती आज विसर्जन होत आहेत आणि मी निघालो आहे आज ठाणे दौऱ्याला. म्हणजे आपण ठाण्यातले आज मानाचे गणपती आहेत ते सगळे बघणार आहेत आणि तुम्हाला दाखवेन ठाण्यामध्ये सुद्धा, म्हणजे मुंबईची लेवल तर आहे ठाण्यासारखी,
मुंबईची लेवल असू दे, ठाण्यात पण फेमस फेमस गणपती ते आज आम्ही तुम्हाला दाखवू. आणि आज विसर्जन आहे, तो विसर्जनचा पण धिंगाणा काय आहे ना तो पण आज दाखवणार आहे.
ठाण्यातले
सो एन्जॉय करूया. आणि आज आपल्यासोबत खूप जण आहेत. सो फेमस आपले कोकणी माणूस, कोकणी
तर कोकणातला माणूस आपला या टायमाला तुम्हाला वेगवेगळे नॉलेज सांगेल आपल्या ब्लॉगमध्ये, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही रेडी राहा.
तर मित्रांनो गणेश चतुर्थी,
एक कोकणी माणूस आणि गणपती तुम्हाला माहितीच आहे कसं आहे.
हा
सो सर्व हा दाखवणार आहे आणि सगळं सांगणार आहे आपल्याला.
सो गणेश चतुर्थी तुम्हाला मित्रांनो खूप खूप शुभेच्छा तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला पण.
ही
अशी तुमची एकदम सुखाची गणेश चतुर्थी जावे हीच आपली इच्छा आहे. आणि आपला ब्लॉग वरती कंटिन्यू आम्ही मित्र आहे त्याला सपोर्ट करत राहा.
आज आपल्याकडे अजून एक मेंबर आहे. सो दोन अजून मेंबर आहेत.
दोन मेंबर आहेत, दोन मेंबर अजून आपला. हा एक मेंबर आपला, ये उभरता सितारा ब्लॉगिंग दुनिया का, तो अभी ये आने वाले मार्केट में, तब मार्केट हिलाने वाले सब.
यतीन जो आपला छोटा भाऊ आहे आणि दुसरा म्हणजे तो आता सध्या बिझी आहे, त्याला तुम्हाला नंतर दाखव.
भाऊ जरा बिझी आहे.
Rider Activa rider. आज आपण ह्याची सवारी करणार आहे आणि आपल्याकडे एक आहे, म्हणजे दोन आहेत आणि आपण 1 2 3 4 5 6 जण वाटतं आपण, दोन गाड्या 6 जण मचवून टाकणार आहे मित्रांनो. तर मग दाखवतो तुम्हाला आता गणपती दर्शन, चला. तर मित्रांनो आता आपण आलोय पहिला गणपतीच्या इथे, तो आहे शिवाजीनगरचा राजा आणि इथे आता आपण दर्शन घेऊ आणि इथून पुढे जाऊ आपण लोकमान्य नगरचा राजा. तुम्हाला आता आतमधले व्ह्यू दाखवतो मी.
ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया। ऐसा काला तोला संग सखियों का, संग सखियों का, संग सखियों का मन भी मगन हो गया। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने। डमरू को सुन के जी विष्णु जी आए, विष्णु जी आए, संग लक्ष्मी को लाए। डमरू को सुन के जी विष्णु जी आए, विष्णु को सुन संग लक्ष्मी को लाए। संग सखियों का, संग सखियों का मन भी मगन हो गया। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया।
तर मित्रांनो, आता आम्ही इथना ज्ञानेश्वर नगरच्या एरियात आलोय आणि ही अशी गल्ली आहे. हा आमचा पुढे जो मित्र चालला आहे हर्षद, तो आम्हाला या गल्ली गोळ्यात नाही येतोय. हे बघा, हे असे दिवस चाललेत आमचे, इकडून तिकडून चाललोय. आणि राहुल गाडी चालवतोय कसा तरी आम्हाला घेऊन, आणि तो मित्र पुढे पोहोचलाय. तो बघा, त्याकडे बाईक आहे, थांबतोय पण पुढे, असा काही विषय नाही.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे काजोळच्या राजाच्या इथे. तर हा आता आपला तिसरा गणपती आहे आणि असंच आपण ठाण्याचे वेगवेगळे गणपती बघू. तर इथे थीम I think शिवनेरीची आहे. शिवनेरीचा कसा किल्ला आहे तसंच तिथे बांधकाम वाटतंय. आतमध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचा I think बांधकाम हे केलं असेल. तर तुम्हाला आता आतून व्हिडिओ दाखवतो मी, चला.
तर मित्रांनो, आता आपण आलो ठाण्याचा राजाच्या इथे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण लायटिंग झाली इथे. ठाण्याच्या राजाची लेवल तर खूपच खतरनाक आहे. तर इथे ठाण्याचा राजा आहे आणि आजूबाजूला पूर्ण लायटिंग आहे, पूर्ण लायटिंग. हा आता आपला चौथा गणपती आहे आणि इथून आपण I think ठाण्याचा महाराजा जो कोपरी साईडला असतो, I think आपण बघू.
ठाण्याचा महाराजा म्हणजे आपला वागळेचा राजा आहे. वागळेला जो वागळे इस्टेटला जो राजा आहे तो ठाण्याचा महाराजा म्हटला जातो.
हां,
आणि हा आपला जस्ट ठाण्याचा राजा आहे, तो ठाण्याचा महाराजा आहे.
तर हे झाल्यावर आपण I think तिकडे जाऊ ठाण्याचा महाराजाच्या इथे वागळे इस्टेटला. तर तुम्हाला आता आतून दाखवतो की कसं ठाण्याचा राजा आहे ते. चला, आता आपलं ठाण्याचा राजाचं दर्शन झालं आणि इथे मागे आता वडापाव वाटप होते. तर रात्रीचा वडापाव खातोय. गणपती दर्शन आणि रात्रीचा वडापाव हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे ठाण्यातलं. काय रे, काय झालंय?
तर मित्रांनो, वडापाव खातोय बघा, तुम्ही पण या वडापाव खायला. असे तुमच्या पण इकडं एरियामध्ये असं मंडळ असं तिथं पण वडापाव तिथं काय खायला भेटत असतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुमचे गणपती कसं चाललंय हे शेअर करा आमच्याशी. तो या वडापाव खायला.
माझा संपलाय, मी अजून एक घ्यायला चाललोय. सो भूक पण लागलेले, सो चाललोय, चला.
चला चला. तर मित्रांनो, दाखवा वडापाव कसं घेतात.
असं.
वडापाव असा घेतात भावा, आता परत जाऊन घ्यायचा आता वडापाव.
तर भावांनो तुम्ही बघू शकता आता पाऊस चालू झाला आहे. आपले 4 गणपती झाले आणि आता 5वा गणपती आहे. तर पाऊस चालू आहे, त्यामुळे आता आम्ही इथे ब्रिजच्या खाली थांबलो अशा प्रकारे. तर सगळे हे बघा ब्लॉगिंग चालू आहे, ब्लॉगिंग चालू आहे.
ब्लॉगिंग चालू आहे.
ह्या भावाने ट्रायपॉड लावला इथं सिनेमॅटिक व्ह्यू घेण्यासाठी टाइमलाच घेतोय. तर पावसाचा क्षण म्हणजे पाऊस पडतोय, आम्ही भिजत म्हणजे भिजाय नको म्हणून आम्ही खाली थांबलो होतो. तर हे पण भावाही सोडत नाहीत, सगळ्यांची आपापले कॅमेरे निघालेत आणि ब्लॉगिंग चालू आहे. आमचे 5वा गणपती म्हणजे ठाण्याचा आता 5 गणपती फिरून झाले. आता जस्ट ठाण्याचा राजा झाला. आता इथून आम्ही कोपरीला चाललो आणि कोपरीला इथे ठाण्याचा म्हणजे कोपरीचा राजा आणि नंतर ठाण्याचा महाराजा. तर मग हे सगळे गणपती झाले की मग आपण म्हणजे घेऊ शकतो. आता पाऊस चालू आहे म्हणून आम्ही थांबलोय सध्या खाली. तर काय ॲक्च्युली
तरी मूर्खच दिसतो, तरी मूर्खच दिसतो.
खासियत आहे भाई, भाई भाई खासियत आहे, खासियत आहे भाईची, खासियत भावांची खासियत.
आपलंच आहे, सर्व आपलंच आहे.
आपलंच हे पण आपलंच आहे भावा, हा रस्ता पण आपला आहे, हा ट्रायपॉड पण आपला आहे आणि हे पण आपलंच आहे. हा कोण आहे हे गाण कर, गाण केली, गाण केली, गाण केली.
बघा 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 कोणी
ह्याला पण घ्या, ह्याला पण.
ए भावा इथंच नौपाडा पोलीस स्टेशन आहे भावांनो, समजलं का?
काय झालं तुझं? काय झालं?
सरी अशी मित्रांची मस्ती चालूच असते. पोलीस स्टेशन बाजूला आहे आणि इथं मस्ती चालू आहे.
तुला माहिती का ती रील बघितली? तुला माहिती का मी कोण आहे? तू बोलतो कोण आहे तो? अरे इंस्टा होता ना, इंस्टावर.
अरे मैं तू है.
अरे इंस्टा होता ना
मी तू आहे
नहीं नहीं तू मैं हूँ.
नाही, तुम्ही नाही इंस्टावर केलं
काय बोलतो मग? चोराचोरी चालू आहे रीलची, कंटेंट चोराचोरी चालले का?
चोराचोरी म्हणजे आता रील पण चालू आहे आणि व्हिडिओ साठी म्हणजे ब्लॉग साठी व्हिडिओ पण चालू आहे.
लियो रे लियो, इनको लियो. कंटेंट चोर, कंटेंट चोरते
आणि हा आता
Content
चालू.
आणि हा आपला भाऊ सिनेमॅटिक फोटोग्राफीचा आणि व्हिडिओग्राफी आणि सो मी डायलॉग रायटर
आईच्या गावात
Dolo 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 writer member, dialogue writer member,
असं बोलू शकता तुम्ही मला. so आणि म्हणजे कसं माहिती आहे का, डायलॉग थोडेफार सुचतात मला.
कोण बोलतो डायलॉग रायटर?
याला भावाला सिनेमॅटिक फोटोग्राफी व्हिडिओग्राफी येते आणि भाव आपला आहे तो म्हणजे बोलतो एकदम गेमिंग पण आहे, गेमिंग इंडस्ट्रीमध्ये पण आहे आणि तो आता ब्लॉगिंग इंडस्ट्रीमध्ये पण घुसतोय.
vlogging.
हा
म्हणजे आम्ही मूर्ख. हा हे जाऊ दे, काय बोलायचं यार यांना.
तर आता
कंटेंट चोरणारे माणसांना.
इथे एकमेकांना इथे कंटेंट यायच्या आधीच कॉपरेट चालू आहे, कॉपरेट स्ट्रायकिंग चालू आहे आमची, समजलं?
हे आहे बघा, हे कंटेंट कोणाचा चोरत नाही आम्ही, प्रत्येकाच्या व्हिडिओवरती कॉपीराईट मारत नाही.
तर पाऊस थांबला आणि आता आपण आले कोपरीचा राजा इथे. आणि ह्याच्या आधी आपण ठाण्याचा राजा केला, थोडा पाऊस पडत वगैरे तर आपण थांबलेलो. आणि आता हे झाल्यावर आपण शेवटचा गणपती करू आपला, तो म्हणजे ठाण्याचा महाराजा. आणि ते झालं मग आपण घरी करू.
मित्रांनो, इथं कंटेंट भेटत नाही म्हणून आरसा काढून परत लावतायत भावांनो. तुम्ही बघत असाल इथं आरसा बनवायची कोशिश आहे, पण हा आरसा ऑलरेडी नीट होता तर त्याला खोलून परत आरसा लावताय
भाऊ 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 धडपडतोय,
हळूहळू हळू तोडला.
भावाने. आरसा त्याला वा, गाडी ह्याची आहे पण आरसाचं पेक मेकॅनिक आहे.
भाऊ धडपडतोय आरसा लावण्यासाठी. जरा प्रयत्न चालू आहे आरसा लावण्याचा. ही साईडची गाडी आणि आरसा बघा वाटला तुम्ही माझा.
ए तू इकडं, तू इकडं बघ. ए तू तू काय कंटेंट आमचं कंटेंट कॉपी करतो?
ए बघा, ए बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे वन प्लस वाले बघा, वन प्लस वाले
आमचं ॲपल आहे म्हणून काय, ॲपल आहे म्हणून असं करतो?
आयफोन बसत आयफोन
आमच्यामध्ये
वन प्लस.
हा
शूट करतात आणि स्वतःच व्हिडिओ घेतात. भाऊ हे डेंजर लोक आहेत, हे डेंजर आहे,
बाबा, हे माझी व्हिडिओ पहिली आहे, तू नंतर चालू केला.
मोबाईल तोडला पूर्ण भाई,
डेंजर लोक आहे.
आपण गेल्या गेल्या अपलोड करू.
मेरे शक्तियों का गलत इस्तेमाल कर रहे हैं ये लोग.
आपण गेल्या गेल्या अपलोड करू.
आम्ही गेला गेला आपण भाऊ कॉपरेट मारतो साईडला. मला व्ह्यू दे, मला व्ह्यू दे, मला व्ह्यू दे बाबा.
हे बघा, इथं आम्ही इथं ही व्हिडिओ काढतोय बघा. भाऊ बघा, भाऊ पूर्ण ताकद लावून एकदम ताणून गेम करतोय.
बाबा कंटेंट भेटत होता म्हणून आरसा
विषय नाही भावाचा.
भाई पूर्ण तोडला यांनी.
भाऊ ब्लॉगर प्लस मेकॅनिक पण आहे.
चोरी करतोय. कॉपरेट वर, कॉपरेट वर तुझ्या.
तिकडं राहुल बघा ब्लॉगिंग करतोय, तिकडनं एकदम झूम मारतोय, 100x वरती झूम मारून तो पाण्याकडे झूम करतोय.
झूम झूम फुल झूम. थांब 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 थांब, इकडे इकडे इकडे, ए इकडे इकडे, तुला झूम मारतो.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे वन प्लसचा logo दिसतोय, वन प्लसचा बघा, वन प्लसचा लोगो दिसला का तुम्हाला?
हे काय ब्राईटनेस वाढतोय. Full zoom, full, हा full zoom, full zoom, full zoom.
बघा.
इकडे इकडे बांधील घे, बांधील घे, इकडे इकडे बांधील घे, बांधील घे.
बांधिलकी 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 चुम्मा केला, बंद बंद केला, बंद केला.
चुम्मा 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 म्हणे, चुम्मा चुम्मा चुम्मा.
तू पण बंद करा तेवढा एक
चुम्माला बंद कप, चुम्माला बंद केला तर कॉपरेट आता गेला असं.
आता कॉपीराईट, आता तू कॉपीराईट पडेल तुझ्यावरती.
भावा झाला का फिक्स?
भावाने अजून तिकडं, अजून भावानी गगनगिरी मठाचा ब्लॉग नाही टाकला, मी पण नाही टाकला.
तो नाही
बघूया कोण पहिला ब्लॉग टाकतोय ते.
हा नाही, भरपूर ब्लॉग.
10 देवाला व्हिडिओ मी उद्या एडिट करून टाक.
हे बाबा तुमचे भाई तू असं असतं
अरे व्हिडिओ त्या सुमितच्या फोनमध्ये झालं का? सुमित भाऊ आपला बसलाय गावाला जाऊन. सुमित भाऊने आमचा सगळा कंटेंट घेऊन गावाला जाऊन बसलाय आणि आमचे सगळे ब्लॉग पेंडिंग आहेत.
बघू ना आता उद्यापर्यंत.
तर सुमित भाऊ, जर तुम्ही व्हिडिओ बघा असाल,
हे भाई झाला असा नीट काय महिना अर्धा झाला.
सो भावानं पहिला ब्लॉग माझाच येईल खोपोलीचा, आणि त्यानंतर हिचा येईल नंतर.
फायनली आरसा स्टिक केलेला आहे
हा
झालंय का? झालं कंटेंट झालं भाऊ.
आणि आपण निघतो इथनं. कंटेंट भेटलेला आहे यांना.
यावर सीट लावू दे, सीट लावू दे भाई.
पण आता आपण आलोय शेवटच्या दर्शनासाठी आपला ठाण्याचा महाराजा. तुम्ही बघू शकता माझ्या मागे ठाण्याच्या महाराजाची मूर्ती. तुम्हाला आतमध्ये येऊन सुद्धा दाखवेन. तर मित्रांनो, आता आपला ठाण्याच्या राजाचं सुद्धा दर्शन झालंय आणि आता आपला व्लॉग एंड करायचा टाइम झालाय, कारण का 4:15 वाजले रात्रीचे आणि खूप आपण गणपती फिरलो. आता रात्री I think आपण 5 6 7 7 7 वेगवेगळे टाईपचे मंडळामध्ये फिरलो गणपतीमध्ये. आणि आता एंड करायचं सगळ्यांची, म्हणजे उद्या कामाला पण जायचं आहे, तर मग पण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झोप पण आली, कारण का 2-3 दिवस कंटिन्यू नाईट मारतात पोरं. आपण ह्याच्या घरी 10 दिवसाचा गणपती असतो, आपण 2 दिवस लगातार जागतोय आणि आज आपल्याबरोबर आलाय हा मेंबर पण गणपती फिरतोय 2 दिवस मित्रांच्या घरी वगैरे, आपण जागतोय. हे पण आता गणपती विसर्जन, म्हणजे 1.5 दिवसाचा गणपती विसर्जन आणि आगमनाला गेले, ते पण जाते. आणि हा मेंबर नाईटवर नाईट मारतो नुसता कामावर पण.
भाऊ जसा बोलतो आपल्याला, हे बघा मित्रांनो, भाऊ जसा आपल्याला बोलतो,
आपण नाचतोय,
नुसता नाईट मारतो, नुसता नाईट मारतोय.
हा हे बघा, हा भाऊ जसा बोलतो कामावर नाईट मारतो, बाकी ठिकाणी असं गणपती गणपती फिरायला जात नाही. म्हणजे भाऊ बोलतो, आता भाऊ आले आपले, हा मित्र, हा मित्र, हे कॉन्टेंट क्रिएटर आहेत, हे आले की आपण पण निघतो.
जात नाही म्हणजे अरे. हा
म्हणजे असं आपल्याला बोलतात ना, एक ग्रुप पाहिजे असा, एकट्या सोलो राईड करतात ते म्हणजे बोलतात ना ते वेगळी लेवल असते,
हा
जसं की आमची
पण जे ग्रुप राईड करतात, जे ग्रुप राईड करतात ना त्यालाच तर बोलतात दोस्ती पॅटर्न.
सोलो सोलो
आणि दोस्ती पॅटर्न म्हणजे भावाचा चॅनल आणि भावाच्या चॅनलवरती
दोस्ती मॅडम भाऊ, दोस्ती दोस्ती मॅडम म्हणजे आली दोस्ती.
सगळ्यांचा कंटेंट मिक्स होतो त्याच्यावर, तो जो दिसणार तो फक्त दोस्ती पॅटर्न वरती, जो खिचडी
तो मिक्सर वाला आहे, तो दोस्ती मॅडम आपला.
आणि सगळ्यांची मस्ती आणि वेगवेगळं काय काय प्रकार दिसतात ते म्हणजे फक्त
दिसणार ती दोस्ती पॅटर्न वरती दिसणार.
मस्ती आणि मित्रांमधली कुस्ती, सगळी दोस्ती पॅटर्न.
दोस्ती पॅटर्न. हा
अशा रायमिंग वर जोड जोड दोस्ती पॅटर्न इथे कम्प्लीट होत आहे मित्रांनो.
हा, अरे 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 भाऊ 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 भावाला सांभाळतो म्हणजे दोस्ती पॅटर्न.
सो आता धडपड आहे दोस्ती पॅटर्न.
Indirect promotion.
दोस्ती पॅटर्न.
भाऊ शांत बसले त्यातच दोस्ती पॅटर्न आला.
त्यांना आता जास्त झोप आली आहे.
तर आता मित्रांनो, इथे ही आपली व्हिडिओ कम्प्लीट होते. नेक्स्ट पार्ट दोस्ती पॅटर्नचा येणार आपला मुंबई दर्शन, मुंबईमधली दोस्ती पॅटर्न पण करू आपण लवकरच.
लवकरच. आणि सर्वांनाच खूप शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा व्हिडिओला. चॅनलमध्ये असेच जर तुम्हाला कंटेंट बघायला असेल वेगवेगळ्या पॅटर्नचा, म्हणजे वेगवेगळ्या ठाण्यातील उत्सव, सण उत्सव वगैरे, तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटेन तुम्हाला परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.